हे काकडीचं पीक, काकड्या, काकडीची लागवड झाली आहे. याला ठिबक आतमध्ये ना पाईप आहे,
हम्म.
एकच पाईप आहे का दोन दोन लावले एका ह्याच्यात?
एका सेंटरला पाईप असतो.
मधोमध पाईप ठेवायचं.
हा.
हां हां. आतापर्यंत किती खर्च आलाय?
हम्म. वैटीपासून आतापर्यंत गेला नव्वद.
नव्वद हजार रुपये. पण आता ही काकडी एक पावसातच येणार, जुलै किती, जून जुलै ना,
हा, महिन्यात चालू होणार.
एक महिन्यात
हम्म.
नेमकी पावसातच येते.
लागवड केल्यापासून तीस दिवसात चालू होते, पंचवीस ते तीस.
हां हां,
दोन महिन्याचं तर आयुष्य आहे तिला.
दोन महिन्यात.
हम्म.
आता मग त्यानंतर मांडव येईल नाही ना, खाली सोडून द्यायची.
नाही, हे बुलटी आहे. हम्म.
हां, मग टेन्शन नाही, नाही तर तो वेगळा खर्च, तो जास्त खर्च असतो.
हा,
हा ऊस किती एकरमध्ये?
तो तो दीड एकर आहे.
सेम एवढंच वावर आहे.
हा दीड आणि पलीकडचा एक एकर आहे.
पण अजून तिकडे काय, तो पण ऊस ना समोर?
हम्म. हा,
वा, लय भारी हो. पाऊस पडत आहे थोडा थोडा.
वीस दिवसांनी ना आपली बाजरी काढायला.
मग ती कुठे आहे बाजरी?
त्या ऊसाच्या पलीकडे.
भारी केलं बरं का दाजी, एक नंबर. आंबे चांगले लागलेत, विकायचे नाही,
हम्म. नाही, त्यांनी दिले ना, कालच ऊस झाला.
देऊन टाकले असतील. हां हां हां, ते येऊन तोडून नेणार है ना?
हा हा, तिथं ही चार झाडं ठेवली तुम्ही.
हां हां. आता ऊस तोडायला किती अजून महिने?
हा, दिवाळीत जाणार.
यातून पाणी नसेल लागलं ना?
नाही, आज थोड्या दिवसात लागेल.
हा पिवळच दिसतोय, हा प- पिकला नसेल ना?
नाही नाही, ते उन्हाने होतं.
कसला मोठा गोठा केला त्यांनी, है ना?
हम्म.
जवळपास वीस पंचवीस जनावरं सांभाळायची खायची गोष्ट काय. सीताफळं झाडं चांगलं लावले आहेत आजूबाजूनी,
हम्म.
सीताफळ, आंबे साईड साईडनी.
बस बाजरी दाखवतो तुम्हाला.
हां नाही, हे जर एकदा उत्पन्न चालू आलं ना, खरोखर लय ब- भारी होईल. एवढी मेहनत याला पा याचं याला पण एल टी हे असं डायरेक्ट पाणी सोडायचं ना?
हा, हे बाजरी
वा.
एक वीस एक दिवसात तीन काढायला लागेल.
हां हां, लय लय भारी आहे. उन्हाळी बाजू बाजरी आहे, तिला आता पाऊस काढायला आली. तरी अजून किती दिवस आहे काढायला
कुठल्याला?
हिला, ह्या बाजूला?
वीस एक दिवसात येईन काढायला.